नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण आणि बाकी दिवस याबद्दल माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी तसेच म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिलार गाय, खिलार खोंड, खिलार बैल, HF गाईच्या पाड्या हे सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी उपलब्ध आहेत. चला तर पाहूयात या म्हशींच्या किमती. काय म्हणता म्हशीची किंमत?
ही आपले पंढरपूर.
पंढरपूर आहे. बरं, काय म्हणता किंमत?
80,000.
80,000. वेत किती आहे?
हां, वेत आहे तर पहिलं.
वेत पहिला रोज आहे. बरं, दिवस किती बाकी आहेत?
चार जाते, चार जाते.
4 दिवस किती बाकी आहेत आता?
8 दिवस.
8 दिवस बाकी आहेत. तरी अंदाज दूध किती निघेल काय?
पहिल्यावरला 4 लिटर पिळेल की.
एका टायमाला 4 लिटर पिळेल.
हो.
बरं, एकच आणलेलं आहे का?
हां, एकच.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सुखदेव संभाजी सरगर. 9421028987.
गाव?
नाजरा.
नाजरा. शेवट द्यायची काय होईल?
70च्या वरनं.
बरं, 70च्या खाली द्यायची नाही.
नाही ना.
हा, मग काय सांगितली किंमत? 75,000. वेत किती आहे? तिसरं वेत. दुधाला किती निघतं? 9 लिटर दोन टाईम मिळून. दिवस किती बाकी आहेत? दिवस दिवस 10 दिवस बाकी आहेत. एकच आणली काय? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दत्तात्रय तानाजी खरात.
मोबाईल?
997709027809.
गाव?
नाजरा.
नाजरा. दादा, किती पैसे आणलेत?
10-12 आहे ते.
हिचं काय सांगताय?
65.
65,000. वेत किती आहे?
तिसरं आहे.
दुधाला?
दूध एक 7 लिटर आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
येलेले.
वेलेले आहे.
काय झाले आता?
रेडी.
रेडी झाले. बरं, हिचं काय सांगताय?
75.
75. हिचं वेत किती आहे?
हे दुसरा आहे.
दुसरं. दुधाला?
दूध 9 लिटर दिली.
9 लिटर निघाल. दिवस?
10-12 दिवस बाकी आहेत.
समोरच्या म्हशीचं काय सांगताय?
तिची 1.10.
1,10,000.
हा, मोरामधले.
मुरामधली आहे काय? बरं, तिचं वेत किती आहे?
पहिलं आहे.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
ते 8-10 दिवस आहे अजून.
बरं, तर अंदाज दूध किती निघेल काय?
दूध 10 लिटर दिली.
10 लिटर निघेल.
हा.
बरं, तुम्ही प्रत्येक सांगोला बाजार असता का?
प्रत्येक बाजारात आपली दावण असते.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव श्रीकांत माने, 7385974033.
समोरची आपली आहे मोठी म्हैस, तिचं काय सांगताय?
ते आपले. तिची 21.
1,20,000. तिचं वेत किती आहे?
ते तिसरं आहे.
तिसरं आहे.
हा, दूध हे 12-13 लिटर चालू.
दुधाला? एका दोन टाईम मिळून 12 13 चालेल.
दोन टाइम. हा.
तिची 85 सांगतोय.
85. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं वेत. दुधाला?
दुधाला 10 लिटर आहे.
दोन टाईम 10 चालते. दिवस किती बाकी आहेत आता?
अजून 10-12 दिवस आहे.
10-12 बाकी आहेत. शेती संगोपन. ही आपलीच आहे का?
होय होय होय.
तिचं काय सांगताय?
ती सांगतोय 75.
75. तिचं वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुधाला?
दुधाला आहे किती? पहिला रोला 8 लिटर चालले.
दिवस किती बाकी आहेत आता?
तिला आहे 10 दिवस राहिले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भास्कर वसंत धायगुडे, 9730400216, बलवडी, सांगोला तालुका.
गाव? नाजरा बलवडी.
हा, नाजरे बलवडी.
काय म्हणता किमती? किंमत किती म्हणताय? 70,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला? 5 लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहे तिला आता? 12 दिवस बाकी आहेत. एकच आणली काय? पलीकडचं काय सांगताय? तू काय म्हणताय हिचं? किती? 80,000. वेत किती व्हायचं?
हिचं दुसरं.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला 4-5.
बरं, तिथं समोरचीचं?
त्यांना माहिती सगळ्यांना, जाऊ द्या. काही माप.
अजून कुठल्याच म्हशी आपल्या? अजून कुठे म्हशी?
हे काय आहे?
तिचं काय सांगताय?
हिचं
हां,
हिचं 85 सांगतोय.
वेद किती आहे?
हिचं दुसरं आहे.
दुधाला
दुधाला 7 लिटर पिळते दोन टायमाला.
शेवट द्यायची काय?
65 तर द्यायची.
2 नंबर पहिल्यावर आहे का?
ही पहिल्यावर आहे. हा, 10-12 दिवस.
किती दिवस बाकी आहे तिला? दुधाला कशी निघेल काय?
तर पहिल्यावर तर काय 5-6 लिटर पिळल.
2 टप्पा निघेल.
आपली जाईल.
तिचं काय सांगताय?
हिचं
हा, किती?
60.
60,000 रुपये. हिचं वेद किती आहे?
हा हा,
वेद
हिचं यात दुसरं आहे.
दुधाला?
दुधाला 7 लिटर आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव अंकुश सरगर.
मोबाईल.
9321724357.
गाव
बेनूर, जत तालुका.
काय म्हणते समोरच्या म्हशीची किंमत?
बोल बोल.
समोर म्हशीची किंमत 75.
हिचं 75 सांगतो. थोडं थोडं काय लागाय 75.
वेद किती आहे?
दुसरा येताच आहे.
दुधाला?
दुधाला दोन्ही टाईम 7 लिटर आहे.
बर. 2 नंबरची
ये 85.
85. हिचं वेद किती आहे?
हे तिसरा येताच आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला 9 लिटर आहे दोन्ही टाईम.
3 नंबरची
3 नंबरचे 95.
दुधाला कसे आहे?
हे 10 लिटर आहे.
वेद किती आहे तिचं?
तिसरा.
पुढच्या आपलेच आहेत का?
हा, हे पोरगा.
दादाचे काय सांगतोय या म्हशीची? काय म्हणतोय म्हशीची? समोर उभे.
हे 75.
हां, 75. हिचं वेद किती आहे? वेद
माहीत माहीत नाही हो.
दुधाला कशी आहे?
त्याला काय माहीत नाही आम्हाला पण.
बोलतो का?
काय म्हणता म्हशीची किंमत? 1,10,000. वेद किती आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस
15 दिवस बाकी आहेत. तर अंदाज दुधाला कशी चालेल काय?
चालेल की 5-5 चालेल पहिले.
5 लिटर एका निघालं, 2 टाइम 10 चालेल. बरं, ह्या काय ह्या म्हशीच काय सांगताय?
हा, तिचे 1 लाख रुपये सांगतोय. ती चौशे दाताला पहिला रोज आहे.
1 लाख रुपये. पहिल्या रोज आहे.
हा, पहिला रोज.
दिवस किती बाकी आहेत याला?
तिचे 15 दिवस आहे.
15 दिवस बाकी आहेत. दुधाला कशी चालेल काय?
ती पहिल्या त्याला 9-10 लिटर चालेल.
9-10 लिटर एका टायमा 2 टायम चालेल. ते आपलीच आहे का? तिचं काय सांगताय?
तिथं 75.
75,000 रुपये. वेत तिसरं वेत.
तिसरा आहे.
दुधाला
11 लिटर रुपये. 5-6 5-6 एका टायमाला 5.
5 लिटर एका टायमा चालेल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9359495813. सचिन पारसे, सावे, सांगोला.
गाव सावे, सांगोला.
हा,
हे आपलीच आहे का? तिचं काय सांगताय?
तिथे 75 सांग.
75. वेलेले आहे. खाली काय आहे आता? रेडी झालेले आहे. दुधाला कसे आहे? दुधाला
10 लिटर भरते आता.
2 टाइम 10 चालते.
कितीला घेतले?
20,000.
20,000 रुपयाला.
20ला दिले.
20ला विकलेली आहे. किती वयाची आहे?
1.25 वर्षाचे.
1.25 वर्ष रेडी आहे.
करमाळावाल्याने घेतले.
करमाळाला दिलेले आहे. हे आपल्याच रेट आहे सगळ्या. काय म्हणता रेड्यांची किमती?
हिचं 20, तिचं 25.
20,000, पलीकडे 25,000. किती वयाच्या रेड्या आहेत?
ही वर्षाची आहे.
1 वर्ष. पलीकडची 16 महिने.
16 महिने.
बरं, हिचं काय सांगताय?
ती कोणाची
आपली नाही. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
96 89 55 45 25.
नाव?
लक्ष्मण खुर्द, येवती.
येवती.
तिथे एक रेडे चला रेडे.
दादा
तिचं 41.
1,40,000. वेत किती वय तिचं?
दुसऱ्या हाताला.
दुधाला?
हां, दुधाला 12 लिटर दूध आहे तिला दोन टायमच.
दूध? बरं, दिवस किती बाकी आहे तिला आता?
तिला एक 15 दिवस टाईम आहे.
बरं, ही पंढरपुरीचं तिचं काय सांगताय?
आहे पंढरपूरच. तिचं 1.10.
1,10,000. वेत?
वेत तिसरा आहे तिचं.
दुधाला?
दुधाला तिला 12 लिटर दूध आहे.
पिळलेलं आहे.
नाही पिळलं.
दिवस किती बाकी आहेत?
तिचं एक 10 दिवस राहिले ते उरले.
बरं, समोरचीच काय सांगताय?
हिचं 85.
85. हिचं वेत किती आहे?
हिचं वय तिसरं आहे.
तिसरं. दुधाला?
दुधाला तिला 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे. बरं, या म्हशीचं?
तिचं 75.
75. तिचं वेत किती आहे?
हे दुसऱ्या हाताला.
दुधाला कसे आहे?
दुधाला तिला 8 लिटर दूध आहे दोन टायमच.
8 लिटर दूध आहे. बरं, समोर उभारली ती?
हे दुसऱ्या हाताला आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला तिला 4-4 लिटर दूध आहे.
हिची किंमत काय सांगताय?
तिची किंमत 75 आहे.
75,000. बरं, या म्हशीचं?
ही दोन दात आहे बा, दुशी पहिला आहे.
पहिला रोज आहे. बरं, दिवस किती बाकी आहे तिला?
हां, तिला 10 दिवस राहिले.
काय म्हणते किंमत हिची?
तिचं 85,000.
85. तरी अंदाजे दूध किती निघेल पहिल्या त्याला काय?
माझी एक 3.5 3.5 लिटर दे.
3.5-4 लिटर निघेल. तिचं काय सांगताय?
दुसऱ्या हाताला आहे, चार दात आहे.
पहिला रोज आहे का?
नाही ना, दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हाताचा आहे.
हां, दुधाला तिला 7 लिटर आहे दोन टायमच.
दुधाला? बरं, तिची काय किंमत सांगताय?
तिचं 75.
75,000. ही पंढरपुरी?
हां, तिला 8 लिटर दूध आहे बा दोन टायमच.
वेत किती आहे तिचं?
दुसरं आहे.
दुधाला किती म्हणताय? 8 लिटर.
8 लिटर.
किती म्हणता किंमत तिची?
तिचं 75.
75,000. बरं, हे सर्व म्हशी तुम्ही प्रत्येक रविवारी बाजार घेऊन येता, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल आणि खात्रीशीर मिळतील.
हां, घेऊन येतो, घेऊन. कमी कमी जास्त कमी. खात्रीशीर सडाला भांड्याला अर्ध्या रात्री बोलू.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अभिजित चव्हाण, मोबाईल नंबर 8010523500.
गाव?
मोडले.
मोडणी.
कुठला आहे आपलं?
Sheti पण.